नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता थोड्याच वेळात सकाळी 11 वाजता आठव्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधणार आहे. दिल्लीत भारत मंडपम इथं हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचं थेट प्रसारण दूरदर्शन, आकाशवाणी तसंच सर्व वृत्तवाहिन्यांवरून होणार आहे. यंदा या कार्यक्रमाचे एकूण 8 भाग होणार असून उर्वरित भागात विविध क्षेत्रातल्या महत्त्वाच्या व्यक्ती त्यांचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगणार आहे. राज्य, केंद्रशासित प्रदेश मंडळाच्या सरकारी शाळा, केंद्रीय विद्यालय, सैनिक शाळा, एकलव्य मॉडेल निवासी शाळा, सीबीएसईच्या शाळा आणि नवोदय विद्यालयातून यावर्षी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मिळून एकूण 36 विद्यार्थ्यांची निवड या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी करण्यात आली आहे. काही विद्यार्थी प्रेरणा शाळा कार्यक्रमातील माजी विद्यार्थी, कला उत्सव आणि वीरगाथा विजेते आहे. या विद्यार्थ्यांची पंतप्रधानांशी थेट संवाद साधण्यासाठी निवड करण्यात आली आहे. राज्यानं तयार केलेल्या डायनॅमिक सायबर प्लॅटफॉर्ममुळे अल्पावधीतच शेकडो कोटी रुपयांची बचत झाली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. नागपूर इथं सायबर हॅक कार्यक्रमाला ते संबोधित करत होते. या समर्पित व्यासपीठानं सायबर धोक्याचा मागोवा घ्यायला सुरुवात केली असून इतर राज्य या प्रणालीचं अनुकरण करायला उत्सुक असल्याचं ते म्हणाले. महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत विविध रिक्त पदं सरळ सेवा पद्धतीनं भरण्यात येत आहेत. आजपासून ते 13 फेब्रुवारी रोजी 26 जिल्ह्यात 45 केंद्रांवर ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा आयोजित करण्यात आली असून www.wcdcompune.com या संकेतस्थळावर वेळापत्रक उपलब्ध आहे. या परीक्षा पारदर्शक आणि सुरळीत होण्यासाठी कार्यवाही करण्यात आली असल्याची माहिती सहआयुक्त राहुल मोरे यांनी दिली. रेल्वे विभागात नव्यानं 95,000 पदांची भरती करण्यात येईल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल बिहारमधील बेतिहा इथं सांगितलं. नुकत्याच झालेल्या 1.5 लाख भरती प्रक्रियेव्यतिरिक्त या जागांची भरती होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. नमो आणि वंदे भारत रेल्वेला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेऊन या रेल्वेगाड्यांचं उत्पादन वाढवण्याचा सरकारचा विचार आहे, असं ते म्हणाले. 3 वनडे सामन्यांच्या मालिकेतला दुसरा वनडे सामना आज खेळला गेला. या सामन्यात भारतानं इंग्लंडवर 4 गडी राखून मात केली. भारतानं 44.3 षटकात 308 धावा करत 6 गडी गमावले. यासह या मालिकेत भारतानं 2-0 अशी आघाडी घेतली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.